सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी 54वी कविता सादर करते आणि माझ्या कवितेचं नाव आहे माझं जगणं. मी जगते कैफात अशा, मज कसलीच चिंता नाही. उदार न घेतले कधी काही, ना कुठली बाकी नाही. मी जगते धुंदीत अशा, मज कसलेच भान नाही. दिले अन घेतले सहज अगदी, मी हिशेब ठेवत नाही. मी जगते वचनात अशा, मज कसलेच प्रश्न नाहीत. दिला जर मी शब्द एकदा, कधी माघार घेणे नाही. मी जगते विश्वात अशा, मज कसलीच आसक्ती नाही. मी जगते विश्वात अशा, मज कसलीच आसक्ती नाही. जर कडदुःखाचे येतील दाटून, जर कडदुःखाचे येतील दाटून, माझ्यावर हसण्याची सक्ती नाही. माझ्यावर हसण्याची सक्ती नाही.